नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेली आत्ताची एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट. फक्त याच कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या pension योजनेचा लाभ. आता ते नेमके कोण आहेत, आणखीन त्यांच्यासाठीच्या अशा कोणत्या अटी आहेत हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला चॅनलमार्फत मिळते. pension ही एक कोणत्याही कर्मचाऱ्याच्या आयुष्यातील महत्त्वाची बाब असते. भारतामध्ये गेल्या काही दशकामध्ये pension व्यवस्थेमध्ये मोठे बदल झाले आहेत. या व्हिडिओमध्ये जुनी pension योजना आणि नवीन प्रणाली याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे ते आपण समजून घेऊयात. जुनी pension योजना जी आहे ते दोन हजार चार पूर्वी अस्तित्वात आली होती. ही एक परिभाषिक लाभ योजना होती. या योजनेचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे काय, तर निश्चित लाभ होता. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधीमध्ये अंतिम वेतनावरती आधारित एक निश्चित रक्कम मिळत असे. आर्थिक सुरक्षा, pension ची जी रक्कम होती ती पूर्वनिर्धारित असल्यामुळे सेवानिवृत्तींना त्यांच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिरता मिळत असे. योगदान पद्धत, आता कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही pension फंडामध्ये योगदान देत असत. हे योगदान pension फंड व्यवस्थापकाकडून गुंतवले जात असे. तीस चौथी गोष्ट आहे ती म्हणजे सरकारी जबाबदारी. या योजनेअंतर्गत सरकार pension देण्यास पूर्णपणे जबाबदार होते, त्यामुळे कर्मचाऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा मिळत असे. नवीन pension प्रणाली लवचिक आणि व्यक्तिगत नियंत्रण त्याच्यामध्ये आहे. दोन हजार चारमध्ये भारत सरकारने नवीन pension प्रणाली एन पी एस सुरू केली. ही योजना जुन्या pension योजनेपेक्षा खूप वेगळी आहे. याची परिभाषिक योगदान म्हणजे एन पी एसमध्ये लाभ निश्चित नसतात, त्याऐवजी कर्मचाऱ्यांचे भविष्य pension फंडाच्या कामगिरीवरती अवलंबून असते. व्यक्तिगत खाते म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याला एक वैयक्तिक pension खाते दिले जाते, ज्यामध्ये त्याचे आणि नियोक्तेचे योगदान जमा होते. गुंतवणूक पर्याय, एन पी एस कर्मचाऱ्यांना त्याच्या pension फंडाच्या गुंतवणुकीबद्दल निर्णय घेण्याची संधी देते, ज्यामुळे संभाव्य उच्च परतावा मिळू शकतो. पोर्टेबिलिटी म्हणजे नोकरी बदलल्यास कर्मचारी त्याचे एन पी एस खाते नव्या नियोक्त्यांकडे हस्तांतरित करू शकतात. आंशिक विड्रॉल म्हणजे सेवानिवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांना त्यांच्या संचित रकमेचा काही भाग एक रकमी काढण्याची परवानगी असते. लाभाची निश्चितता याच्यामध्ये असते. जुनी pension योजना लाभ देते, तर एन पी एस योजना लाभ आणि बाजाराच्या कामगिरीवरती अवलंबून असते. सरकारी जबाबदारी म्हणजे जुन्या योजनेमध्ये सरकार मोठी आर्थिक जबाबदारी होती, तर एन पी एसमध्ये ही जबाबदारी कमी झालेली आहे. गुंतवणूक नियंत्रण म्हणजे एन पी एस कर्मचाऱ्यांना आर्थिक नियंत्रण देते, पण त्याचसोबत जोखीमही वाढते. लवचिकता आहे, याच्यामध्ये एन पी एस अधिक लवचिक असते, विशेषतः नोकरी बदलताना. जुनी pension योजना आणि नवीन pension प्रणाली या दोघांचेही फायदे तोटे आहेत. जुनी योजना अधिक सुरक्षितता देते, तर एन पी एस ही अधिक लवचिकता आणि संभाव्य उच्च परतावासुद्धा देते. प्रत्येक कर्मचाऱ्याने त्याच्या व्यक्तिगत परिस्थिती आणि जोखीम सहनशीलतेनुसार निवड करणं महत्त्वाचं आहे. सरकारने या बदलाद्वारे दीर्घकालीन आर्थिक स्थिरता आणि कर्मचाऱ्यांच्या गरजा यांच्यातील समतोल साधण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यात या योजनेमध्ये आणखीन सुधारणा होऊन अधिकाधिक कर्मचाऱ्यांच्या गरजा पूर्ण होतील याची काळजीसुद्धा या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे जुनी pension योजना आणि नवीन याच्यामध्ये नेमका फरक काय आहे आणि त्याचे फायदे तोटे काय आहे, त्याची लवचिकता काय आहे, स्थिरता किती आहे, या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.